उच्च न्यायालयाने आदेश देऊनही कामावर रुजू करून घेण्यात येत नसल्याने महाराष्ट्र जनविकास माथाडी जनरल कामगार युनियनच्या वतीने सह्याद्री स्टार्चच्या गेटवर धडक मारली. महाराष्ट्र जनविकास माथाडी कामगार युनियनचे सरचिटणीस हरिदास लेंगरे यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री स्टार्चने कमी केलेल्या माथाडी कामगार आणि कार्यकर्त्यांचं गेटवर धडक मारली. कमी केलेल्या कामगारांनी 20 वर्षे न्यायालयीन लढा दिला, मात्र सह्याद्रीचे व्यवस्थापन त्यांना हजर करून घेत नाही. न्यायालयाने माथाडी मंडळाला आदेश देऊन सद्यस्थिती बघून निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. 32 कामगारांची नोंदणी करून त्यांना कामावर जाण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार हरिदास लेंगरे हे कामगारांना घेऊन गेटवर धडक मारली आणि कामावर का हजर करून घेतले जात नाही असा सवाल केला. मात्र कामगार व्यवस्थापनाने हजर करून घेण्यास नकार दिला. कामगार गेटवर येताच पोलिसांनी व्यवस्थापनाला चर्चेसाठी बोलावले. गेटवरच चर्चा झाली. कामगारांना हजर करून घ्या, न्यायालयापेक्षा आपण मोठे आहात का, असा सवाल लेंगरे यांनी केला. चर्चेत कोणताही तोडगा निघाला नाही. जनविकास माथाडी कामगारांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. यावेळी कुपवाड MIDC पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. कामावर घेण्याबाबतही कारखाना व्यवस्थापनाने ठोस निर्णय घेतला नाही. गेले 20 वर्ष लढा चालू आहे, पण कंपनी, सरकार आणि माथाडी मंडळ याची दिशाभूल करत आहे. हा लढा तीव्र केला जाईल, वेळ प्रसंगी गेटवरून हलणार नाही अशा पद्धतीने आंदोलन करू, असा इशारा हरिदास लेंगरे यांनी दिला. यावेळी विलास काळे, दादासाहेब लेंगरे, भानुदास सरगर, दिनेश वाघमोडे, राहुल दुधाळ, अरुण देवकते, गुलाब शेजूळ, उत्तम मुडे यांच्यासह कामगार उपस्थित होते.
सह्याद्री स्टार्च मिरज MIDC या ठिकाणी गेल्या 20 वर्षापासून जास्त काळ झाला या ठिकाणी या कामगारांचा लढा चालू होता. या कंपनीनं माथाडी मंडळाची, महाराष्ट्र सरकारची दिशाभूल करून वेळ काढूपणा केला आणि हे प्रकरण माननीय उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट होतं. माननीय उच्च न्यायालयाने 19/6/2024 रोजी माथाडी मंडळाला डायरेक्शन दिलं आणि सांगितलं सद्यस्थिती बघा आणि आपण निर्णय घ्या. यामध्ये वेळोवेळी काम केलेले 47 लोकांच्या अफिडेव्हिट, 47 लोकांचे साक्षी पुरावे आम्ही मंडळाकडे जमा केले आणि मंडळाने त्यामध्ये स्क्रुटनी केली. पात्र 32 कामगारांची माथाडी मंडळात 18/2/2025 रोजी नोंदणी करून कामावर जाण्याचे आदेश दिले, अलॉटमेंट केली आणि या कामगारांना या ठिकाणी काम मागण्यासाठी आज आलो. या ठिकाणी कुपवाड पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं. माननीय या ठिकाणचे पोलीस अधिकारी पाडवलकर साहेबांनी सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी आम्ही आल्यानंतर त्यांनी त्यांचे कर्मचारी या ठिकाणी पाठवून या आम्ही आज पोलीस बंदोबस्तामध्ये हे कामगार न्याय काम मागायला आले, परंतु इथे काम दिले नाही. कंपनीची आणखी पण मगरूरपणा मस्ती या ठिकाणची संपलेली नाही. जर येत्या काळामध्ये जर कंपनीने या कामगारांना जर न्याय नाही दिला, कामावरती रुजू नाही करून घेतलं, तर वेळ प्रसंगी काही होऊ द्या, इथं गेटवरती आम्ही हलणार नाही. वेळ प्रसंगी मरण पत्करू, पण इथनं हलणार नाही. ही भूमिका इथल्या सगळ्या संतप्त कामगारांची आहे. या कंपनीनं गेली 25-25 वर्षापासून या कायद्याची पायमल्ली.